मम्मी, मम्मा.
हा बोल.
ए मम्मी, मला सुट्टी आहे, माझा संडे आहे, मग मला काहीतरी स्पेशल नाश्ता पाहिजे. तू बोललीस मला संडेला काहीतरी स्पेशल नाश्ता देणार.
ही बघ, सकाळ सकाळी उठून बसले. आज चहा बिस्किटच खा, मग जेवण लवकर करते, लवकर जेव.
काय चहा बिस्किट, मग बाबांना तरी काहीतरी हॉटेलवरून आणायला सांग कुठल्या तरी.
काय हॉटेल, सकाळ सकाळी काय भेटणार आहे तुम्हाला?
अरे आर्य, तुला आता नाश्ता करायचा आहे?
हो बाबा.
एवढ्या सकाळी?
आणि मला काहीतरी स्पेशल पाहिजे होता.
स्पेशल?
मेंदू वडा, इडली असं काहीतरी, मिसळ पाव असं.
असं काहीतरी पाहिजे स्पेशल. अरे तुला माहित नाही, आपल्या संकेत दादानी बहादूर शेख नाक्यामध्ये आपला ब्रेकफास्ट स्टॉल चालू केला आहे.
हो हो, हा मी बघितलेला.
बघितलेला ना?
हो.
त्या ठिकाणी तुला मेंदू वडा, इडली सांबार, कांदा पोहे, मिसळ पाव हे सर्व नाश्ते फ्रेश सकाळ सकाळी मिळतात आपल्याला.
गरमागरम?
गरमागरम.
मग आताच जाऊया बाबा, चला.
चल, तुला जायचं आहे ना?
हो.
चल आपण दोघंही जाऊया, चला.
चला.
चल.
तर मित्रांनो, आपण आता बहादूर शेखला आलेलो आहोत. हे बघा मित्रांनो, संकेत दादाचं ब्रेकफास्ट स्टॉल. चला तर आपण आता जाऊया, चला. तर मित्रांनो, आता मी दिलेली दादाला ऑर्डर म्हणजे मेंदू वडा आलेला आहे. हे बघा.
हा.
आपण आता टेस्ट करूया. हे बघा मेंदू वडा, याच्यात मेंदू वडा, सांबर आणि दादाने चटणी पण दिली. हे बघा, मस्त आहे. सांबर आणि चटणीचा बरोबर इक्वलमध्ये फ्लेवर येतो. आणि मेंदू वडा सकाळच्या 7 वाजताच्या प्रमाणे एक नंबर आहे. आणि आता कुठलं हॉटेल पण उघडं नसतं बाबा. आता बाबांनी इडली ऑर्डर केली आहे, तर ती थोड्याच वेळात येते.
तर मित्रांनो, मला आता संकेत दादाने इडली दिलेली आहे. त्या आर्यच्या सांगण्याप्रमाणे आम्ही सकाळ सकाळी आज या ठिकाणी बहादूर शेख नाक्यावर आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता गरमागरम इडली एवढ्या सकाळी या ठिकाणी आर्यला नाश्ता करायचा होता आणि आता घरी एवढ्या सकाळ सकाळी इडली तर बनवू शकत नाही. तर त्याच्या आईने सरळ सांगितलं तुम्ही कुठेतरी बाहेरून नाश्ता करून या. तर मी या ठिकाणी संकेत दादाच्या स्टॉलवर त्याला घेऊन आलो आणि आता मी इडली माझी आलेली आहे, मी टेस्ट करायला सुरुवात करतोय. बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, त्यामध्ये या डिशमध्ये 3 इडल्या, त्याच्याबरोबर सांबार आणि चटणी हे एकत्र मिश्रण करून मी इडलीचा पहिला बाईट घेतोय.
सुंदर असं या ठिकाणी चटणी आणि मेंदूवड्याचं मिश्रण आणि या ठिकाणी सांबार एकत्र मस्त या ठिकाणी टेस्ट आहे. सुंदर टेस्ट, गरमागरम इडली, खूप छान टेस्ट आहे.
मित्रांनो, आता माझा मेंदूवडा खाऊन झालेला आहे, तो एकदम मस्त होता. आणि आता मी मिसळ पण घेतली बघा. आता मस्त लिंबू पिळूया आणि कांदा. आता आपण आता टेस्ट करूया.
चला तर मित्रांनो, आर्यचं मेंदूवडा खाऊन पोट भरलेलं नाही आहे, तरी त्याने परत या ठिकाणी मिसळ मागवलेली आहे. आता तुम्ही मिसळ टेस्ट करतोय, पाहू शकताय तुम्ही. आता बहुतेक आर्य आज दुपारचा संडे आहे, पण जेवणाच्या तयारीत नाही, जेवणार नाही वाटते.
नाही
नॉनव्हेज आज रविवार आहे आर्य.
नाही, नॉनव्हेज नाही. दादाचा नाश्ता एवढा मस्त आहे तर.
चला तर मित्रांनो, मी मिसळची सुद्धा टेस्ट जरा घेतो. आर्यने टेस्ट घेतलेली आहे. हे बघा, युनिक अशी टेस्ट आहे मिसळची, त्यामुळे छान शेव.
मित्रांनो, आता आपला नाश्ता करून झालेला आहे. आम्ही घेतलेला इडली, मेंदूवडे आणि मिसळपाव. त्याच्यानंतर मिसळपाव घेतले. तिन्ही पण आयटमची टेस्ट एक नंबर झकास होती. नमस्कार दादा, आपले स्वागत आहे Desai diaries.
नमस्कार,
आपले नाव कसे
माझं नाव संकेत सुरेश कदम.
आणि आपला हा ब्रेकफास्ट स्टॉल आपण किती वाजता सुरू करतो
आपण पहाटे 4:30 वाजल्यापासून चालू करतो.
आणि संपतं किती वाजेला अंदाजे?
साधारण अंदाजे 9:30, 9 ते 9:30 होतात, सकाळी 9 ते 9:30.
9 ते 9:30. आणि आपल्याला हा ब्रेकफास्ट स्टॉल टाकायचा कसा सुचला?
हा एक माझा मित्र आहे ज्ञानेश्वर जाधव म्हणून, त्यांनी ही मला संकल्पना दिली. तर त्या संकल्पनेतून म्हटलं एक थोडं चालू करून बघूया कसं मिळतोय सक्सेस आपल्याला. तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्या चिपळूणच्या लोकांनी पण रिस्पॉन्स चांगल्या पद्धतीने दिला, मुंबई पुण्यावरून येणाऱ्या लोकांनी पण रिस्पॉन्स चांगल्या पद्धतीने, खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळाला. त्यामुळे मी पुढे कंटिन्यू करतोय.
हा, आणि आपल्याला या बिझनेस मध्ये अजून कुणाची मदत आहे का?
माझी बायको हिची मदत आहे, माझे आई वडील दोघेही तेवढे सपोर्ट करतात.
हा हा.
पूर्ण फॅमिलीचा मला पूर्णपणे सपोर्ट आहे या गोष्टीसाठी.
आणि ह्या सर्व एवढे किती पदार्थ आहेत आपल्याकडे, कुठले कुठले आहेत?
टोटल आपल्याकडे 7 पदार्थ असतात.
हा
कांदा पोहे, पायनॅपल शिरा, उपमा, इडली, मेदूवडा, अप्पे आणि मिसळपाव.
हा, मिसळपाव. आणि आता कुठले कुठले आहेत, म्हणजे कुठले कुठले संपलेत?
आता संपलेला आहे बघा, कांदा पोहे संपलेत, पायनॅपल शिरा संपलाय, उपमा सॉरी इडली संपलेली आहे, अप्पे संपलेले आहेत आणि आता मिसळपाव लास्ट आहे.
आणि
मेदूवडे फक्त 2 प्लेट आहेत.
लास्ट फक्त मिसळपाव उरलेला आहे. एवढे सकाळी सकाळी पण सर्व फक्त मिसळपाव उरलेली आहे. आणि ह्या सर्व प्रोडक्टची पूर्वतयारी आपण कशा प्रकारे करतो?
पूर्वतयारी आपण साधारण रात्री 1 ते 1:30 वाजल्यापासून आपण सगळी तयारी चालू करतो.
सगळं रेडी झालं की लगेच तसंच गाडीमध्ये पॅक करायचं आणि डायरेक्ट इथे यायचं.
डायरेक्ट इथे यायचं. आणि हे एक प्रोडक्ट गरम करण्यासाठी काय
हे ह्याला आपण बेनमॅरी, हे बेनमॅरी म्हणतो, कारण आपण सकाळी 4-4:30ला आपण इथे येतो तर साधारण 6 एक तासामध्येच बाकीच्या हॉटपॉट, पहिला हॉटपॉट आणायचो मी, त्या हॉटपॉटमध्ये कसं तासा ते दीड तासामध्ये सगळं थंड थंड
हा बेनमॅरी. हा हा
थंड व्हायचं, बरोबर आहे.
व्हायचं. तर मग नंतर मी साधारण 1-1.5 महिन्यानंतर मग मी ही बेनमॅरी विकत घेतली नवीन, की आपण लोकांकडून 4 पैसे घेतोय तर त्या पद्धतीने आपण त्यांना गरम गरम देता आलं पाहिजे.
हा त्यांना
त्यासाठी मी हा एवढा खर्च केला आणि ते लोकांना गरम गरम मी द्यायचा प्रयत्न करतोय.
मी असं संकेत दादा, मी ऐकले की बघा, मराठी माणूस म्हटला की तो रस्त्यावर उभा राहायला खूप लाजतो. म्हणजे कसं की बिझनेस करायचा म्हटलं तर त्याला मोठा हॉटेल पाहिजे, तर तो हॉटेलमध्ये बसणार, मस्तपैकी काउंटरवर बसणार.
बरोबर बरोबर
पण आपल्या मराठी माणसाची या ठिकाणी मी कौतुक करू इच्छितो दादा, की तुझं या ठिकाणी आपण युनिक कन्सेप्ट आणून एक या बहादूर शेख नाक्यामध्ये तरुण वर्गाला लाजवेल. म्हणजे बाबा की तुम्ही फक्त नोकरीच्या पाठी न लागता आपण सुद्धा या ठिकाणी छोट्याशा स्टॉलमधून हा मोठा बिझनेस आपण पुढे साकारू शकतो.
बरोबर. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
याची संकल्पना संकेत दादांनी या ठिकाणी खूप सुंदर आपल्याला सर्व प्रेक्षकांना आणि खवय्यांसाठी या संकेत दादांनी या ठिकाणी सुंदर असा हा फूड स्टॉल चालू केलेला आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
तरी मी आमच्या Desai diaries कडून सर्व खवय्यांना सांगू इच्छितो की आपण सुद्धा या ठिकाणी बहादूर शेख नाक्यामध्ये सकाळी 4:30 वाजता दादा हा स्टॉल लावतो.
4.
या ठिकाणी तुम्हाला लवकर या, नाही तर आम्हाला सुद्धा आज नाश्त्याचे 3 ते 4 आयटम मिळालेले आहेत.
लवकर या, नाही तर सगळे संपतात प्रोडक्ट,
बाकीचे आयटम सकाळ सकाळी
<laughs>
संपून जात.
संपून जातात. खूप चांगला या ठिकाणी टेस्ट आहे, युनिक टेस्ट, गरमागरम नाश्ता या ठिकाणी आणि माफक दरामध्ये. तुम्ही सुद्धा या ठिकाणी संकेत दादाच्या स्टॉलला नक्कीच भेट द्या.
धन्यवाद.
नमस्कार संकेत दादा, आपण या बिझनेसमध्ये डायरेक्ट आला का ह्याच्या अगोदर तुमचं या ठिकाणी कुठला जॉब किंवा काय तुमचं हे होतं, बिझनेस वगैरे होता का?
नमस्कार. ऍक्च्युली हा माझा मेन बिझनेस नव्हताच.
हा,
याच्या आधी मी एक मोठ्या बिझनेससाठी प्रयत्न करत होतो, तो म्हणजे Bisleri bottle packing drinkage water.
बरोबर. हा हा
तर त्यासाठी माझा पूर्ण प्रोजेक्ट रिपोर्ट, प्रोजेक्ट सगळं सगळं रेडी होतं.
हा.
तर त्याच्यामध्ये एक थोडासा मला लॉस बसला, तो जवळजवळ थोडासा म्हणण्यापेक्षा 1 ते 1.5 कोटीचा लॉस बसला.
बापरे, एवढा मोठा
1 ते 1.5 कोटी मी 2018ला पूर्णपणे लॉस गेलो.
हा
तिथून मग लॉस बेअर करत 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 थोडंसं एक नवीन स्टार्टअप केला, इलेक्ट्रॉनिक्सचं शॉप, ते स्टार्टअप केला आणि आपल्याला महापुराने चिपळूणला त्रास दिलाच 2021.
हा. हो, चिपळूणला 2021च्या महापुरामध्ये
त्याच्यामध्ये पण पूर्णपणे लॉसला गेलो, कारण पूर्ण सगळं विकत घेतलेलं मटेरियल सगळं गेलं, कॅशमध्ये घेतलं होतं सगळं, ते गेलं.
कॅशमध्ये.
त्याच्यानंतर 2023ला मी अगरबत्तीची स्वतःची फॅक्टरी चालू केली.
बापरे,
तो स्ट्रगलिंग पिरियड करत करत अगरबत्तीचा आता थोडंसं सेटल होतंय, पण ते होतंय ना होतंय तर थोडासा माझ्या वडिलांचा प्रॉब्लेम झाला, त्यांची ब्रेनची सर्जरी झाली.
होतंय. हा, बाप,
तर त्याच्यामध्ये जवळजवळ मी 6 ते 8 महिने टोटल माझा बिझनेसच बंद होता, त्यामुळे परत तो बॅकलॉग पडला.
बिझनेस बंद होता. हा.
मग तो बॅकलॉग पडल्यानंतर म्हटलं आता तो अगरबत्तीचा धंदा पूर्णपणे उधारीवर चालत होता, म्हणजे उधारी देणं 1.5-2 महिने सगळं, हा त्या सगळ्या गोष्टी.
हो, क्रेडिटवर द्यायचं परत ते वसूल करायचं
म्हटलं ह्या सगळ्या गोष्टीतून आपलं घर काय व्यवस्थित चालणार नाही, तर एक कॅशमध्ये कॅश फ्लो येणारा आपल्याला बिझनेस पाहिजे.
चालणार नाही. तुम्ही
तर माझा मित्र मगाशी बोललोच तुम्हाला, ज्ञानेश्वर जाधव, तर त्यांनी ही संकल्पना सुचवली मला आणि त्याच्या संकल्पनेतून त्यांनी पण तो पण माझ्यासोबत इथं उभा राहिला 2 दिवस की तुला काय वाटायला नको, आपण रस्त्यावर उभा राहून धंदा करतोय.
बरोबर आहे, बरोबर. ज्ञानेश्वर जाधव. हा, ओके, हा बरोबर आहे. निश्चित निश्चित. म्हणजे मित्राची खरी साथ तुम्हाला या ठिकाणी महत्वाची, कारण का महत्वाचा माणूस आपल्या सोबत तेव्हा नसतो, संकटामध्येच आपला मित्र या ठिकाणी तुमच्या सोबत उभा राहिला.
त्यांनी हा मित्राची साथ, हा सोबत असणं, हा हो नक्कीच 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 नक्कीच
आणि संकेत दादांनी इतक्या संकटांवर मात करून एवढे बिझनेसमध्ये लॉस येऊन सुद्धा न खचता या ठिकाणी हा बिझनेस उभा केलेला आहे. संकेत दादाला आमच्या या Desai diaries खूप खूप साऱ्या शुभेच्छा आहेत या ठिकाणी. मित्रांनो पाहू शकता, इतका लॉस खाऊन सुद्धा मोठमोठे बिझनेस करून सुद्धा पण त्याने विचार नाही केला की आता मी छोटा बिझनेस कसा काय करू. म्हणजे या छोट्या बिझनेसमध्ये सुद्धा त्यांना उभारी देण्याचं काम या ठिकाणी सर्व आपले या ठिकाणी खवय्ये सुद्धा करतायत, रोजचे हजेरी लावतायत.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आम्ही सुद्धा या ठिकाणी खूप आनंदित झालो तुम्हाला भेटून.
Thank you, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा. दादा आपलं नाव कसं?
नमस्कार, विनायक आवटे.
आपण या ठिकाणी नाश्ता मिळतो हे तुम्हाला पहिल्यापासून इथं माहित आहे काय?
हो, मला येता जाता मी कंपनीत येता जाता बघतोय.
हा
ते नाश्ता करायचा अंदाज मला यायचा.
हा हा हा, होय ना?
क्वालिटी पण चांगली आहे, रेग्युलर येतो इथे. क्वालिटी उत्तम आहे, गरमागरम नाश्ता मिळतो मला आणि दादांचा स्वभाव पण अतिशय छान आहे.
हा, सगळ्यात महत्वाचा दादांचा स्वभाव मी मागापासून बघतोय.
स्वभाव आहे. हां,
दादा प्रत्येक कस्टमरला युनिक सर्व्हिस देऊन परत त्यांना thank you म्हणतोय.
हो,
कारण का महत्वाचं कसं असतं माहिती आहे काय, सर्व्हिस महत्वाची असते, पण म्हणजे क्वालिटी बरोबर सर्व्हिस पण महत्वाची आहे.
कस्टमर
सर्विस
दादाचा जो प्रेमळ आणि जो मनमिळाऊ स्वभाव आहे त्याची सुद्धा तुम्ही सुद्धा तारीफ केली आणि मी सुद्धा या ठिकाणी मी बघितलं की प्रत्येक कस्टमरने बिल पेड केल्यानंतर दादा thank you म्हणतोय.
बरोबर. हां, हो,
बरोबर. म्हणजे तुम्ही माझ्या कंपनीमधून येता बघत असाल की या ठिकाणी सकाळ सकाळची खूप या ठिकाणी गर्दी दिसते.
येस येस, बरोबर.
आता आम्ही सुद्धा आज लेट आलोय सर, म्हणजे आम्हाला सगळे आयटम दादाचे खायला मिळालेले नाहीत, कारण का थोडासा वेळ झाला.
गर्दी भरपूर नाही, पण क्वालिटी आहे, क्वालिटी आहे आणि
काही क्वालिटी आहे म्हणजे संपले. म्हणजे सकाळी लवकर एवढं 4:30 वाजता स्टॉल दादा चालू करून सुद्धा ते 7 वाजे 7, 7:30 वाजेपर्यंत सगळे आयटम संपतायत.
हो हो, संपताय.
म्हणजे तुम्हाला सुद्धा या खूप प्रतिसाद चांगला आहे.
ग्राहकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि क्वालिटी आहे आणि अवश्य एक वेळा या स्टॉलला भेट द्यावं असं माझी इच्छा आहे.
होय ना? बघा, आमचे खवय्ये सुद्धा या ठिकाणी सांगतायत की दादाचा स्टॉल या ठिकाणी खूप युनिक आणि त्याची क्वालिटी सुद्धा उत्तम आहे आणि दादाचा स्वभाव सुद्धा. मी तर सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की अवश्य सकाळ सकाळी जर कुणाला गरमागरम नाश्ता करायचा असेल तर या संकेत दादाच्या स्टॉलवर या ठिकाणी ब्रेकफास्ट स्टॉलवर नक्कीच भेट द्या.
हो, ये नमस्कार.
धन्यवाद दादा.
चला तर मित्रांनो, तुम्ही देखील संकेत दादाच्या ब्रेकफास्टला नक्कीच भेट द्या. इथं ॲड्रेस शो आता होत असेल बघा. आणि हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत पण शेअर करा. Thank you, bye.